C Marathi, चर्चाही होणारच.
आज अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एक वेगळंच दृश्य महाराष्ट्र विधानभवनात पाहायला मिळालं. हातात टाळ मृदंग, कपाळी गंध, धोतर, उपरणं असा पारंपरिक वारकरी वेश आणि चेहऱ्यावर निर्धार. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी वारकऱ्यांच्या वेशात विधानभवनात प्रवेश केला आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. ही केवळ एक वेशभूषा नव्हती, ही होती वंचित, शोषित, पीडित, कष्टकरी जनतेच्या न्यायाच्या मार्गावरची वारी विधानभवनाकडे. महाराष्ट्रातील अनेक गोरगरीब, मागासवर्गीय, शेतकरी, कामगार आणि उपेक्षित घटक आजही मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत. शिक्षण, आरोग्य, रोजगार, सन्मानाचं जीवनमान या सर्व बाबतीत त्यांच्यावर अन्याय होतोय. या जनतेचा आवाज ऐकून घेऊन त्यांच्या वेदनांचं संदेशन बनवून लोकनेते गोपीचंद पडळकर आणि सामाजिक लढवय्या सदाभाऊ खोत हे थेट सत्ता केंद्राच्या दारात उभे राहिले. वारी ही भक्तीची, समर्पणाची आणि परिवर्तनाची परंपरा आहे. ही वारी मात्र सत्ताधाऱ्यांच्या कानावर वंचितांचा आवाज पोहोचवण्यासाठी होती. दिंडी पंढरीकडे नाही, आता जनतेच्या न्यायासाठी विधानभवनाकडे, असा या वारीचा स्पष्ट संदेश होता. या प्रतिकात्मक आंदोलनातून त्यांनी शासनाला आणि सत्ताधाऱ्यांना सांगितलं, पुन्हा एकदा बळीराजा जागा झालाय, आता गप्प बसणार नाही.